एकदा काय झालं, एका फोटोग्राफरने त्याच्या दुकानाच्या बाहेर एक बोर्ड लावला. त्यावर लिहिलं होतं, वीस रुपयात तुम्ही जसे आहात तसा फोटो काढून मिळेल, तीस रुपयात तुम्ही जसा विचार करता तसा फोटो काढून मिळेल आणि पन्नास रुपयात तुम्ही जसे लोकांना दाखवू इच्छिता तसा फोटो काढून मिळेल. त्याच्या दुकानात फोटो काढून घेण्यासाठी खूप गर्दी व्हायची, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे वीस रुपयांचा फोटो काढणारी एकही व्यक्ती नव्हती. सगळ्यांना पन्नास रुपयाचाच फोटो काढून हवा होता. मित्रांनो, हेच सत्य आहे. आपल्या आजकालच्या जीवनात प्रत्येक गोष्ट ही दिखाव्याची झालेली आहे. दिखाव्याची नाती, दिखाव्याचे हसणे, दिखाव्याची श्रीमंती, प्रत्येक गोष्ट फक्त दाखवण्यासाठी. आणि ह्या दुसऱ्यांच्या पन्नास रुपयाच्या नकली फोटो पुढे आपल्याला आपला वीस रुपयांचा असली फोटोही खोटा वाटायला लागलाय. दुसऱ्यांचे रोज बदलणारे छान छान व्हॉट्सअप डी पी बघून आपण आपल्या आयुष्याला नीरस, बेचव समजायला लागलोय आणि त्या पन्नास रुपयाच्या नकली आयुष्यापुढे आपण आपलं जगणं सुद्धा विसरायला लागलोय. त्यामुळे हे लक्षात ठेवा, खरं तर दुसऱ्यांचा पन्नास रुपयाचा फोटो हा कधी कधी वीस रुपयांचाही असू शकतो. जे आपल्याकडे आहे त्यावर समाधान मानायला शिका, जगण्याचा खरा आनंद घ्यायला शिका.